भाऊरावांनी गोरगरीब मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे यासाठी कमवा व शिका, श्रम करा व शिका हा अनमोल मंत्र दिला. 25 फेब्रुवारी 1947 रोजी श्री महात्मा गांधींच्या हस्ते त्यांच्या वसतिगृहाचे श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नामकरण करण्यात आले. तर पाहूयात पुढे.
चला आता आपल्या वसतिगृहात नवीन करावे लागेल. हो अण्णा, नवीन करावे लागेल. तर हे घेऊन पुढे जा, मी बघतो येथे काय झाले आहे. काय झाले बाळा, का रडतोय?
काय नाही भावाला तहान लागली, विहिरीवर पाणी पिऊ देत नाही.
चला बघू माझ्यासोबत चला. बसा येथे. हे घे पी.
तर मयूर भाऊराव पाटील त्या दोन गरीब मुलांना त्या विहिरीचे पाणी पाजतात. यावेळी त्या विहिरीवरती उपस्थित असणारे लोक त्यांना म्हणतात, अण्णा, तुम्ही या क्षुद्र मुलांना या विहिरीचे पाणी पाजून विहिरीचे पाणी अशुद्ध करत आहात. परंतु अण्णा त्यांचे काहीच ऐकत नाहीत आणि त्या दोन मुलांना त्या विहिरीचे पाणी पाजतात आणि नंतर त्यांनी जे वसतिगृह तयार केलं आहे त्या वसतिगृहामध्ये त्या दोन मुलांना घेऊन जातात. तर पाहूयात पुढे.
बरं बाळांनो, तुम्ही कुठे राहतात?
पुण्यात आम्ही रस्त्यावर राहतो, लोकांना तुकडे मागून खातो.
चला बघू माझ्यासोबत चला तुम्ही. बसा येथे. काय बाळांनो, काय करायला?
काय नाही अण्णा, अभ्यास करतोय.
करा करा, व्यवस्थित करा आणि सर्वांनी टोप्या घाला.
हो अण्णा, घालतो.
तेवढ्यात पांडुरंग पाटील पुण्याला जात असतात व साताऱ्यातील वसतिगृहात थांबतात.
पुण्याला चाललोच होतो, मग साताऱ्यामध्ये अण्णांचं वसतिगृह पण आहे. चला चला चला, अण्णांची भेट तरी घेऊन जातो.
या या पाटील, कसं काय येणे केले?
काही नाही अण्णा, पुण्याला चाललो होतो, मग साताऱ्यामध्ये तुमचं वसतिगृह पण होतं, म्हटलं जाता जाता तुमची भेट तरी घेऊन जावं.
बरं पाटील, तुम्ही कसा आहात?
मी बरं आहे अण्णा, तुम्ही कसे?
मी चांगला आहे आणि येथील विद्यार्थीही चांगले आहेत.
होय अण्णा, आणि मी ऐकलं होतं की तुम्ही एक वसतिगृह सुरू केले.
हा, हेच आहे ते.
बरं, दाखवा की मला ते वसतिगृह सुरू करून.
चला, येथे मुले अभ्यास करतात.
बरं अण्णा.
येथे त्यांची जेवणाची सोय असते.
बरं.
येथे ते मैदानावर खेळतात.
होय अण्णा, तुमचं वसतिगृह तर खूपच छान आहे की.
बरं पाटील, तुम्ही बसा, मी आलोच मुलांकडून.
या.
मुलांनो, अभ्यास झाला असेल तर जेवण करून घ्या, जेवणाची वेळ झालेली आहे.
बरं अण्णा, ऐकता का?
हा.
मग मी निघतो आता.
अहो पाटील, रात्र झाली, अंधार पडला, एवढ्या रात्री तुम्ही कुठे जाल? येथेच आश्रय घ्या.
नाही अण्णा, माझं जाणं खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे मी नाही राहू शकत आज.
हो पाटील, रात्री जाणे बरे नव्हे, तुम्ही येथेच थांबा आणि सकाळी जावा.
बरं अण्णा, राहतो मग.
बरं, पाटील, मुले जेवत आहेत, तुम्हीही जेवण करून घ्या.
नाही अण्णा, नुकतंच जेवण झालंय माझं, त्याच्यामुळे मला आता भूक नाही.
तुम्ही जेवला असता तर माझे जेवण थोडे बरे वाटले असते.
नाही, नको अण्णा, भूक नाही मला.
बरं बसा, मी आलोच मुलांकडून.
त्या वसतिगृहातील मुलांनी तयार केलेले जेवण ते कसे असणार? आपलं नाही खाल्लेलं बरं.
मुलांना जेवण झाले असेल.
तर प्रार्थनेची वेळ झालेली आहे. चला सर्वांनी प्रार्थनेला उपस्थित या. मुलांनो, आता आपली प्रार्थना झालेली आहे. सर्वांनी अंथरूण टाकून झोपी जा.
अरे, माझ्या पोटात तर आता खूपच कावळे ओरडायले. मला तर आता खूपच भूक लागली आहे.
अरे रामू, उठ रे. काय हो अण्णा? जा स्वयंपाकघरात, काय शिल्लक असेल ते घेऊन ये.
आलो का अण्णा?
काय पाटील, तुम्ही मरणाचं जेवलोय.
नाही अण्णा, मगाशी मला भूक नव्हती, पण आता जरा जास्तच भूक लागली आहे.
हे घ्या अण्णा. ठेव येथे. जा बाळा, झोप.
अहो अण्णा, हे जेवण तर पंचपक्वान्नापेक्षा किती स्वादिष्ट आहे.
अहो पाटील, आता तुम्ही झोपा आणि तुम्हाला निवांत झोप लागेल.
बरं अण्णा.
मध्यरात्र झाल्यानंतर.
अरे, हा तर मुलगा खूप थंडीने कुडकुडत आहे. चल बाळा, उठ. चल माझ्यासोबत, झोप येते.
अरे, अण्णांनी या मुलांसाठी खरंच मनापासून कष्ट केलेलं दिसतोय. या मुलांवर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव सुद्धा केलेला दिसतोय. मी झोपते मी आता.
उठा उठा मुलांना, सकाळ झाली. उठा उठा आणि अंथरुणाच्या घड्या घाला. उठा.
बरं चला अण्णा, निघतो मी आता. अण्णा, तुम्ही या मुलांचे खरंच आई वडील आहात. या मुलांचेच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक गोरगरिबांच्या मुलांचे तुम्ही पालक आहात. तुमच्यासारख्या व्यक्तींना तर उदंड आयुष्य लाभायला हवं.
अहो पाटील, या समाजात कित्येक बालक आहेत की ज्यांना आई वडील नाही. त्या बालकांसाठी आपण थोडेफार केले तर काय फरक पडतोय?
खरे अण्णा तुमचं, तुम्हाला भेटून धन्य झालो मी.
चला मुलांनो, आपण आपलं स्वच्छता करूया. बरं.
कर्मवीर भाऊराव पाटील गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी आयुष्यभर झटत राहिले. त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या मार्फत महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. त्यांनी उच्च शिक्षणासाठी महाविद्यालये देखील सुरू केली. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्यामुळे त्यांना सर्वत्र कर्मवीर म्हणून ओळखतात. ज्याप्रमाणे पक्षी मायपोटी आपल्या पिल्लांना पंखाखाली घेतात, त्याचप्रमाणे आपल्याकडे शिक्षणासाठी आलेल्या मुलांवर त्यांनी जीवापाड प्रेम केले. धन्यवाद.
धन्यवाद.